नमस्कार मंडळी, चला आपण आज आलेलो आहोत जुन्नर येथे शिवनेरी किल्ला बघण्यासाठी. शिवनेरी किल्ला हा तर सर्वांचाच आवडीचा आहे, कारण येथे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला होता. शिवनेरी हा प्राचीन किल्ला महाराष्ट्र राज्यात जुन्नर शहराजवळ पुण्यापासून सुमारे एकशे पाच किलोमीटरवर आहे. भारत सरकारने या किल्ल्याला सन एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. या किल्ल्याचा आकार वरतून तुम्हाला शंकराच्या पिंडीसारखा दिसेल. शिवनेरी हा किल्ला डोंगररांगा नाणेघाट यावर स्थित आहे. एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या गडावर झाला होता. किल्ल्यावर शिवाई देवीचे छोटेसे मंदिर आहे, जे तुम्हाला इथे दिसेल. जिजाबाई व बाल शिवाजी यांच्या प्रतिमा देखील आहेत आणि येथे तुम्हाला यांचा पाळणा देखील बघायला मिळेल. आणि हा व्ह्यू आहे जुन्नर शहराचा, जो गडावरून आपल्याला दिसतो. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.